भाजक्या पोह्यांचा चिवडा. याच्याशिवाय तर दिवाळीच्या फराळाच्या ताटाला अजिबात शोभा नसते. आज आपण तोच बनवणार. हा चिवडा इतका कुरकुरीत आणि खमंग असतो ना की तो अगदी संपेपर्यंत अजिबात मऊ पडणार नाही, जसाच्या तसा कुरकुरीत राहतो.
होणार आहोत.
चला तर मग चिवडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. एक वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी खोबरं घेतले पातळ कट करून. आता यातले जे कोणतेही पदार्थ आहेत ना जे आपण आता इथे घेतलेले आहेत त्यातलं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फुटाण्याची डाळ एक वाटी घेतली, बेदाणे घेतलेत, काजू घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे. लसूण थोडासा असा ठेचून घेतलाय, अगदी जास्त पेस्ट नाही करायची, ओबडधोबड ठेचून घ्यायचा आहे. भरपूर अशी कढीपत्त्याची पानं घेतली. आता फोडणीसाठी इथे घेतली एक चमचा हळद, तीन चमचे मिरची पावडर घेतली. तिखट जसं आहे ना त्याप्रमाणे तुम्ही मिरची पावडर कमी जास्त करू शकता. हिंग घेतलाय अर्धा चमचा, मोहरी घेतली एक चमचा, मिरची घेतली ही छोटी अर्धी वाटी आहे आणि तीन चमचे पिठी साखर घेतलेली आहे. सगळ्यात आधी बाजारातनं ज्यावेळी आपण हे पोहे घेऊन येतो भाजके, तर त्यामध्ये भरपूर सारी खर असते, म्हणजे चुरा असतो त्याचा, तर तो असा चाळणीने चाळून घ्यायचा आहे. तर इथे आपण एक किलो भाजके पोहे घेतलेले आहेत, ते सगळे पोहे आपण या पद्धतीने चाळून घेणार आहोत. हे पहा, हे असं सगळं त्या भाजक्या पोह्यांना चाळून निघतं. हे सगळं चुरा आहे, तर हा सगळा काढून घ्यायचा आहे. सगळे पोहे आपले चाळून झालेले आहेत. भांडं मी चेंज केलंय कारण त्यामध्ये एक किलो पोहे बसले नसते. आता तेल गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये पहिलं आपण खोबरं तळून घेऊया. तेल तळण्या इतपत थोडंसंच घ्यायचं आणि शक्यतो खोलगट कढई वापरायची आहे, पसरट कढई वापरायची नाही, नाहीतर मग तेलाचं प्रमाण आपल्याला जास्त घ्यावं लागतं. आणि हे सगळे जिन्नस अगदी बारीक गॅसवरती मंद आचेवरती तळून घ्यायचे. खोबरं तळून झालं ते काढले आणि शेंगदाणे तळून घेतले. शेंगदाण्याची सालं सुद्धा छान तडकली आहेत. शेंगदाणे सुद्धा छान खरपूस तळून घ्यायचे, अगदी काळपट करायचे नाहीत. आता इथे मी काजू तळून घेते. काजू, मनुका, बदाम हे आपल्या इच्छेनुसार आपण टाकायचे, नाही टाकलं तरी चालणार आहे. काजू झाऱ्यावरच तळून घेतलेत आणि मनुका सुद्धा मी झाऱ्यावरच तळून घेतेय. हे पहा, मनुका सुद्धा तळून झाले, ते सुद्धा काढून घेतलेले. कढीपत्ता सुद्धा अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हा पहा, हा असा मस्त तळून घेतलेला आहे. फुटाण्याची डाळ तळून घेऊया, ती ऑलरेडी भाजलेली असते त्यामुळे ती पटकन तळली जाते. हे जे पण आपण सगळे जिन्नस तळून घेतो ना ते सगळे एका प्लेटमध्ये एकत्रच काढून घ्यायचे. आता मिरची घालणार आहोत आपण या चिवड्यामध्ये, पण ती सुद्धा ओलसर राहिली नाही पाहिजे, त्यामुळे ती सुद्धा छान अशी पांढरट होईपर्यंत तळून घ्यायची. यापेक्षा बारीक होल्सचा जर आपल्याकडे झाऱ्या असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीची जाळी वापरली तरी चालणार आहे, म्हणजे तेलामध्ये या मिरचीच्या बिया स्प्रेड होत नाहीत. मिरची तळून झाली, आता यामध्येच आपण लसूण सुद्धा तळून घ्यायचा आहे. लसूण सुद्धा छान असा सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, हा असा लसूण कुरकुरीत तळला गेला पाहिजे.
तर सगळे जिन्नस आपले तळून झालेले आहेत. आता याच कढईमध्ये आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. तर तेल जास्त आहे फोडणीसाठी, तर ते कमी करून घेऊया. तर थोडंसं तेल मी यातलं काढते आहे. इथे मी तीन पळी तेल ठेवलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि मग गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि लगेचच त्यामध्ये घालायची हळद, मिरची पावडर, हिंग आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. झाला आपला चिवडा मसाला तयार. जर तुम्ही रेडीमेड चिवडा मसाला वापरणार असाल तर तोही याच पद्धतीने तयार करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला हळद, मिरची पावडर घालावी लागत नाही, सगळं त्या मसाल्यामध्येच असतं. तर आपल्या पोह्यांवरती आपण जे सगळे तळलेले जिन्नस होते, खोबरं, शेंगदाणे, फुटाण्याची डाळ वगैरे, ते सगळं घातलंय आणि आपण तयार केलेली फोडणी सुद्धा घातली. तर फोडणी थोडी गरम आहे, त्यामुळे इथे मी या झाराने थोडंसं मिक्स करते, पण चिवडा हा हातानेच मिक्स करायचा आहे आपल्याला. आता ही पिठी साखर आपण घेतली होती दोन चमचे, ती पिठी साखर घालूया, कारण त्यामुळे काय होतं, चिवड्याला असं छान गोडसर चव येते आणि ती खूप छान सुद्धा लागते. तुमच्याकडे गोडसर चव नसेल आवडत तर नाही घातली तरी चालणार आहे. तर मस्त असं हाताने हे सगळं छान मिक्स करून घेऊया. हे पहा, फराळाच्या ताटाची शान वाढवणारा हा चिवडा तयार आहे. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.